मी आत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र. माझा विषय आई माझी. आई म्हणजे देव पृथ्वीवरचा, आई म्हणजे साठा सुखाचा, आई म्हणजे मैत्री गोड, आई म्हणजे माया जोड. या जगात आईची जागा दुसरे कोणीच घेऊ शकत नाही. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आईमुळेच आपल्याला जीवनाला अर्थ प्राप्त होतो. ती आपल्याला जन्म तर देतेच, पण आयुष्यभर पुरेल अशी संस्काराची, सद्विचाराची शिदोरीही देते. आपल्या मुलांना कधीही उपाशी ठेवत नाही. आई म्हणजे स्वतःसाठी न जगता आपल्या मुलांसाठी आणि कुटुंबासाठी झिजणारी व्यक्तिमत्व आई आहे. आई आहे तर सर्व काही आहे. आई ती नसेल तर सर्व काही असून सुद्धा व्यर्थ आहे. आईविषयी जेवढे बोलावे तेवढे कमीच आहे. शेवटी एवढेच मला वाटते, आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझी, आई माझी. अशा या आईचा मला अभिमान वाटतो. धन्यवाद.
भव्या बनसोडे.